आज आपण इयत्ता आठवी इतिहास व नागरिकशास्त्र या विषयातील पाठ पहिला इतिहासाची साधने या पाठाचा स्वाध्याय पाहणार आहोत पहिला प्रश्न आहे दिलेल्या पर्यायांपैकी योग्य पर्याय निवडून विधाने पुन्हा लिहा एक इतिहासाच्या साधनांमधील टिंबटिंब साधने आधुनिक तंत्रज्ञानावर आधारित आहेत उत्तर आहे दृक श्राव्य साधने दोन पुण्यातील टिंबटिंब या गांधी स्मारक संग्रहालयात गांधीजींच्या इतिहासाविषयी माहिती मिळते उत्तर आहे आगाखाण पॅलेस इथे गांधीजींच्या इतिहासाविषयी माहिती मिळते तीन विसाव्या शतकातील आधुनिक तंत्रज्ञानाचा एक वेगळा आविष्कार म्हणजे टिंबटिंब होय उत्तर आहे चित्रपट चित्रपट हा विसाव्या शतकातील आधुनिक तंत्रज्ञानाचा एक वेगळा आविष्कार आहे पुढचा दुसरा प्रश्न पुढील विधाने सकारण स्पष्ट करा एक ब्रिटिश काळात वृत्तपत्रे सामाजिक प्रबोधनाची साधणी म्हणून ही काम करत होती उत्तर एक साम्राज्यवादी धोरणांना विरोध करताना ब्रिटिश काळातील वृत्तपत्रांनी लोकजागृतीचे आणि लोकशिक्षणाचे काम केले दोन भारतीय संस्कृतीची थोरवी वर्णन करताना त्यांनी समाजातील दृष्ट रूढी रूढीपरंपरा यांच्यावरही ती। तीन स्त्रियांवरील अत्याचार स्त्रीभ्रूणहत्या बालविवाह विधवा पुनर्विवाह इत्यादी सामाजिक प्रथांवर लिखाण करून लोकमत जागृत केले चार इंग्रजांच्या जुलुमाविरुद्ध लिखाण करतानाच विद्या वैज्ञानिक दृष्टिकोन स्वातंत्र्य समानता आदि मूल्य यांचे महत्व पटवून दिले म्हणूनच ब्रिटिश काळातील वृत्तपत्रे ही सामाजिक प्रबोधनाची साधने ठरली दोन चित्रफिती या आधुनिक भारताच्या इतिहासाच्या अभ्यासात अतिशय विश्वसनीय साधने मानली जातात उत्तर चित्रफिती हा आधुनिक तंत्रज्ञानाचा महत्वपूर्ण आविष्कार असून आधुनिक भारताच्या इतिहासावर त्या प्रकाश टाकतात भारताच्या स्वातंत्र्यलढ्यातील महत्त्वपूर्ण घटना जशा घडल्या त्या स्वरूपात चित्रपितीमुळे आज आपल्याला पाहायला मिळतात दोन समाज जीवनातील एखादी चांगली घटना आदर्श मूल्ये आदर्श विचार यांवर चित्रपट निघतात तीन सामाजिक समस्या रूढी अंधश्रद्धा असे विषयही चित्रपटांतून हाताळले जातात चार तत्कालीन सामाजिक धार्मिक राजकीय सांस्कृतिक जीवनाचे प्रतिबिंब चित्रपटात पडत असल्याने चित्रपिती या आधुनिक भारताच्या अभ्यासात अतिशय विश्वसनीय साधने मांडली जातात तीन टिपाली हा एक छायाचित्रे उतर छायाचित्रांमुळे व्यक्ती वास्तू प्रसंग व वा घटना आहेत त्या स्वरूपात दिसतात छायाचित्रण कलेचा शोध लागण्यापूर्वी हाताने काढलेल्या चित्रांना महत्त्व होते परंतु त्यात काल्पनिकता व्यक्तिसापेक्षता असे दोन छायाचित्रांवरून पूर्वी व्यक्ती कशा होत्या त्यांचे पेहराव कसे होते यांची माहिती मिळते तीन घडत असलेल्या प्रसंगाचे छायाचित्रण सर्व इतिहास आपल्या नजरेसमोर सु, नजरे उभा करते चार तात्कालीन वास्तूंच्या छायाचित्रांवरून वास्तूप्रकार वास्तू बांधण्याच्या पद्धती यांची माहिती मिळते त्यामुळे छायाचित्रे ही आधुनिक भारताच्या इतिहासाची विश्वसनीय साधने मानली जातात दोन वस्तुसंग्रहालये आणि इतिहास उत्तर जेथे प्राचीन वस्तू भांडी शस्त्रे नाणी कागदपत्रे वस्त्रे इत्यादींची कलात्मक पद्धतीने मांडणी करून लोकांना त्या वस्तू पाहण्यासाठी जतन करून ठेवलेल्या असतात अशा संग्रहालयांना वस्तुसंग्रहालय असे म्हणतात दोन या वस्तूंवरून तात्कालीन सामाजिक राजकीय धार्मिक इतिहासाची माहिती मिळते तीन नाण्यांवरून त्या काळात वापरत असलेले धातू लोकांची आर्थिक स्थिती याची कल्पना येते चार शिल्पकला चित्रकला धातुकला शस्त्रकला इत्यादी कलांतील प्रगती समजते वस्तुसंग्रहालय आणि इतिहास या दोन्ही बाबी अभिन्न आहेत इतिहास लेखनाचे ते एक महत्त्वाचे साधन आहे तीन श्राव्य साधने उत्तर एक ध्वनिमुद्रितांचा समावेश श्राव्य साधनात होतो ध्वनिमुद्रण कलेचा शोध लागल्यानंतर ही साधने इतिहासाच्या अभ्यासासाठी महत्त्वाची ठरली दोन उत्तमोत्तम गायकांची गीते संगीत विद्वानांची व्याख्याने आणि ऐतिहासिक नेत्यांची भाषणे ध्वनिमुद्रित झालेली आहेत तीन रवींद्रनाथ टागोरांनी गायलेले जणगणमण हे आपले आजचे राष्ट्रगीत सुभाषचंद्र बोस महात्मा गांधी यांची भाषणे यांच्या ध्वनीफिती इतिहासाच्या अभ्यासकांना उपयुक्त असतात आकाशवाणीवरून या ध्वनीफिती ऐकवल्या जातात चार या श्राव्य साधनांमधून इतिहासाच्या अभ्यासकांना तात्कालीन सामाजिक सांस्कृतिक वैचारिक आणि शैक्षणिक इतिहासाची माहिती मिळू शकते चौथा प्रश्न पुढील संकल्पना चित्रपूर्ण करा भौतिक साधने लिहायच्या आहेत आपल्याला इतिहासाची भौतिक साधने पहा काय काय आहेत इमारती राजवाडे तुरुंग स्मारके नाणी पुतळे पूल आणि रस्ते ही आहेत भौतिक साधने